मेहरबान का असा प्रश्न.
बघा, कोट्यावधी रुपये बुडीत कारखान्यांना दिले, कोट्यावधी रुपये. त्याच्यामध्ये तुम्ही नावं पहा ना, संजय मंडलिक आहेत, हसन मुश्रीफ आहेत, विवेक कोल्हे आहेत, आहेत ना. मी तुम्हाला नावं सांगतो. 80 कोटी, 139 कोटी, 160 कोटी ही पैशाची लूट आहे. माननीय उद्धव साहेबांनी अशा प्रकारची लूट थांबवली होती. अशा कोणत्याही भंगारात जात असलेल्या कारखान्यांना जनतेचा पैसा देणार नाही ही त्यांची भूमिका होती. याची गॅरंटी कोण घेणार या पैशांची? कोट्यवधी रुपयाची ही लूट आहे. पण पाठिंब्याच्या बदल्यात, विधानसभेला मदत केल्याच्या बदल्यात, पक्षांतर केल्याच्या बदल्यात संजय मंडलिकांना का दिला 139 कोटी? पक्षांतर केलं, पक्ष सोडण्याची किंमत.
काँग्रेसचे पण एक लीडर आहे.
आहेत ना, काँग्रेसचेही आहेत ना, सगळेच म्हणतोय मी. काही ना काही कुठेतरी कोणीतरी आतून किंवा बाहेरून अप्रत्यक्षपणे हे भ्रष्ट सरकार आणायला मदत केली आणि त्याची किंमत त्यांना चुकवलेली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले आणि ह्यांना 80 कोटीपासून ते 180 कोटीपर्यंत दिले.